नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. रेनॉल्टची Triber जळून खाक झालेली आहे. जळता चालत्या गाडीमध्ये आग लागलेली आहे. एका रिक्षावाल्याने पाहिलं आणि सांगितलं की बाबा, गाडीतून धूर येतो इंजिनच्या बोनेटमधून. ड्रायव्हर बाजूला उतरला, गाडीने आग पटकन पकडली. फायर ब्रिगेडवाले आले आणि इमिडिएटली गाडी विझवलेली आहे. अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळे निम्मी गाडी शाबूत आहे, निम्मी अशी आहे. आता बघू शकता, इंजिन, रेडिएटर पूर्ण जळलेलं आहे, टायर जळलेले आहेत, आतमधल्या सीट्स, डॅशबोर्ड पूर्ण जळून खाक झाले. म्हणजे जे फायबर पार्ट आहे पूर्ण जळून खाक झालेला आहे. आता राहिलं फक्त पाठीमागचा हा पार्ट थोडा शाबूत आहे. ओके, आणि बघू शकता काचाविचा सगळ्या जळून खाक झाला आहे. व्हिडिओ का बनवतोय? कारण खूप इम्पॉर्टंट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगणं की रिटर्न टू इनवॉइस हा add on cover असावा. आता का आग लागली, कशामुळे लागली, त्याची दोन तीनच कारणं असतात, पण इन्व्हेस्टिगेशनमध्ये समजून येईल काय ॲक्च्युली रिझन असेल, ते इन्शुरन्स कंपनीच डिसाईड करेल. पण तुम्हाला एक प्रिव्हेन्शन म्हणून रिटर्न टू इनवॉइस हा add on cover घ्यायचे. आता हा add on cover काय करतो बघा. जर तुमच्या गाडीची IDV एक असते, IDV म्हणजे इन्शुरन्स डिक्लेअर व्हॅल्यू असते तुमच्या गाडीची. जर गाडी कधी टोटल लॉसमध्ये गेली, जळली किंवा पाण्यामध्ये गेली, ॲक्सिडेंटमध्ये टोटल लॉसमध्ये गेली, तर तुम्हाला IDV पैसे भेटतात. ओके, 75%पेक्षा जास्त जर तुमचा रिपेअर कॉस्ट असेल तर म्हणजे तुम्हाला टोटल लॉस कन्सिडर होतं, IDVचे पैसे भेटतात. पण जेव्हा रिटर्न टू इनवॉइस हा add on cover जर असेल तर त्या केसमध्ये मित्रांनो काय होणार आहे, तुम्हाला पूर्ण व्हॅल्यू भेटणार. म्हणजे ज्या इनवॉइस प्राईसला तुम्ही गाडी घेतली असेल त्यावेळेस ते पूर्ण पैसे तुम्हाला भेटतात. म्हणजे जर सपोज तुम्ही 8 लाखाला घेतली असेल, IDV 5 lakh असेल, तर वरचे 3 लाख रुपयेसुद्धा तुम्हाला रिफंड भेटणार. म्हणजे रजिस्ट्रेशन असतं त्याच्यामध्ये, एक शोरूम असते, ओके, इन्शुरन्सची कॉस्ट असते. काही कंपनी इन्शुरन्स कॉस्टसुद्धा देतात, काही कंपन्या करंट एक शोरूम प्राईस पकडून तुम्हाला पैसे रिफंड करत असतात. म्हणून मी सजेस्ट करतो की रिटर्न टू इनवॉइस हा add on cover तुमच्या इन्शुरन्समध्ये असावा. Zero day return invoice consumable हे ती add on cover आहे जी घ्यायचं. बाकी सगळे इम्पॉर्टंट आहेत, पण जर तुम्हाला नसेल बजेट होतं तुम्ही तेवढं करू शकता. शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवला तुमच्यासाठी. धन्यवाद. जय महाराष्ट्र.